मंगलम टाइल्स. आमच्याकडे cement block, sanitary ware, wall tiles, floor tiles, cement, marbles, granite, Kadapa, tiles, chemical, water tank आदी होलसेल आणि रिटेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, ओरोस, sindhudurg. संपर्क पंच्याण्णव एकोणतीस एकोणपन्नास एकावन्न तेवीस. अवश्य भेट द्या.
sindhudurg जिल्ह्यातील वाणीवडे येथे सिंधुसेवा प्रबोधिनी एका सेवाभावी संस्थेच्या क्रीडात्मक तसंच सामाजिक उपक्रमांतर्गत मोंड वाणीवडे, पावणाई तळवडे आणि मोंड मोडतर टेंबवली या अत्यावश्यक तिन्ही पुलांसाठी रन ऑफ ब्रिज एक धाव पुलांसाठी या ब्रीदवाक्याखाली गणेशोत्सवामध्ये तेरा सप्टेंबरला शुक्रवारी सकाळी दहा वाजता मौजे मोंड येथे मिनी म्हणजेच पाच किलोमीटरपर्यंतची वर्षा मॅरेथॉन दोन हजार चोवीस या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. भव्य दिव्य स्वरूपात ही स्पर्धा पार पडली. पंचक्रोशीतील आबालवृद्धांपासून तर ज्येष्ठ नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाच्या आणि तमाम नागरिकांच्या आणि मान्यवरांच्या उपस्थितीत ही स्पर्धा पार पडली. शालेय गट आणि खुल्या मोठ्या गटात एक एकशे तेवीस स्पर्धकांनी या स्पर्धेत भाग घेऊन या स्पर्धेची शोभा वाढवली. इयत्ता आठवी ते दहावी विद्यार्थी गटात लहान पुरुष गटात सुजय सुनील भेकरे मुटाट, आयुष सत्यवान अनभवणे मोंड, भूषण गुरुनाथ माणगावकर मोंड, तर लहान महिला गटात प्राची मंगेश दुसणकर बापर्डे, शर्वरी सूर्यकांत मुणगेकर मोंड, नियती नितीन घाडी वाणीवडे, तर मोठ्या पुरुष गटात मयूर कृष्णा सावंत तळवडे, रितेश दत्ताराम देवळेकर हुर्शी, देवीराज देवीदास घाडी वाणीवडे, तर मोठ्या महिला गटात प्राजक्ता मंगेश दुसणकर बापर्डे, तनिषा मंगेश दुसणकर बापर्डे, तर श्रवणी जनार्दन सरवणकर वाणीवडे या विजयी स्पर्धकांना रोख रक्कम, सन्मानचिन्ह आणि सहभाग प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. तर सर्व सहभागी स्पर्धकांना प्रायोजकांकडून टी शर्ट आणि कॅपचं वाटप देखील करण्यात आलं.
या ठिकाणी येऊन आपलं सर्टिफिकेट घ्यायचं आहे. हा? सर्वांनी एकमेकाला सहकार्य करायचं आहे.
सर्व पंचक्रोशीतील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली. Bureau report, Kokanshahi news.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.